श्री tuljabhavani पुजारी मंडळाचं दोन हजार पंधराला सार्वत्रिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीसाठी पाच वर्षासाठी ती निवडणूक होती. पण या विश्वस्त मंडळाने गेल्या अकरा वर्षापासून या संस्थांचा कारभार बेकायदेशीरपणे हाताळलेला आहे. या ठिकाणी अनेक वस्तूंचा गैरवापर करून गैरकारभार या मंदिर पुजारी मंडळामध्ये सातत्याने विश्वस्तांनी अनागोंदी कारभार केलेला आहे. या कारभाराची चौकशी व्हावी, जे दोषी विश्वस्त असतील त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी मी धर्मादाय सह आयुक्ताकडे केली आहे. धर्मादाय धाराशिव येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडेही केलेली आहे. या संदर्भामध्ये पूर्ण पुजारी मंडळाचं दप्तर, मासिक बैठक असेल, जनरल सर्वसाधारण सभा असेल, त्याचबरोबर सर्व हिशोबपत्रक असतील, जो खर्च केलेला आहे त्या खर्चाची तपासणी सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी स्वतः करावी अशी मागणी मी यांच्याकडे केलेली आहे. आणि लवकरच या लोकांवर दोषीवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी मी केलेली आहे.
अध्यक्ष प्रभारी अध्यक्ष विपिन शिंदे म्हणतात की हे फक्त कटकारस्थान चालू आहे.
या ठिकाणी कट कारस्थान नाही, त्यांना लेखी स्वरूपाचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त जेव्हा चौकशीला येतील त्यावेळेस त्यांना ते जे काय त्यांचं म्हणणं असेल त्यांनी सविस्तर मांडू शकणार आहेत.
त्या संदर्भात
त्याबद्दल माझं काय बोलायचं नाही, ते अध्यक्षच नाहीत असं माझं मत आहे.
त्यांनी काही दिवसातच सगळे कागदपत्र गोळा करून अ, तुमच्या आरोपास उत्तर देणार आहेत म्हणून.
काही उत्तर दिलं तर त्यांना धर्मादाय आयुक्ताकडेच उत्तर लिखित स्वरूपात द्यावं लागेल. त्याच्यानंतर चौकशी अहवालानंतर त्याच्यावर काय कारवाई होईल ते धर्मादाय आयुक्त ठरवणार आहे.
एक तर ह्यामध्ये विषय विषयांतर होत आहे. खरा तर हे चाल तुळजापूर चाललेलं प्राधिकरण, ह्या प्राधिकरणाला आम्ही पुजारी मंडळ विरोध करत आहे. जे एक बाजू विकास होत आहे, जे जसं की तुळजाभवानीच्या पश्चिमेस जो विकास होत आहे त्या विकास आराखड्याला आमचा विरोध आहे. हा विरोध कुठेतरी थांबवण्यासाठी आणि हा कुठेतरी ह्या पुजारी मंडळाचं इथं इलेक्शन घेऊन इथं त्यांचा व्यक्ती बसवावा अशी कुठेतरी धोरणा त्यांची दिसत आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आरोप वगैरे होत आहे आमच्यावर.
पण पुजारी मंडळामध्ये अनागोंदी कारभार आहे म्हणतात.
ते आनंद त्यांनी त्यांनी म्हणतात. तसं असेल तर आम्ही न्यास त्याचे सा-, सादरीकरण प्रत्येक वर्षाला त्याचे ऑडिट असतं. ऑडिटप्रमाणे प्रत्येक ऑडिट तपासलं गेलेलं आहे. त्यात हे म्हणजे ऑडिटप्रमाणे असतं या गोष्टी, त्यात काही तथ्य नाही आरोप.